नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
टाकळीवाडी येथील पुरातन श्रीराम मंदिर मध्ये विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील चार पिढीपासून श्रीराम मंदिर आहे. श्री मोरेश्वर कुलकर्णी यांच्या हस्ते श्रीराम यांची प्रतिष्ठापना झालेली होती. श्रीराम यांची पूर्वीला तोंड करून संगमनेरी दगडामध्ये आकर्षक अशी मूर्ती आहे. मोरेश्वर कुलकर्णी यांच्या जागेमध्ये ही प्रतिष्ठापना करण्यात आलेली होती. विशेष म्हणजे मंदिरामध्ये संगमनेरी दगडामध्ये उजव्या सोंडेचा गणपती आहे. चार पिढीपासून शिरगुप्पे परिवार हे या देवस्थानचे पुजारी आहेत. आज अयोध्यामध्ये श्रीराम प्रभू यांची प्रतिष्ठापना होत आहे. त्या अनुषंगाने आज मंदिरामध्ये होमहवन, रात्री भजन तसेच पुष्पवृष्टी मोठ्या उत्साहात करण्यात आली. आकर्षक अशी रांगोळी मंडप सजवण्यात आलेला होता. आयोजक समस्त ग्रामस्थ, पुजारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पत्रकार नामदेव निर्मळेची रिपोर्ट.